वघई तालुक्याचा उगा चिंचपाडा येथील १,८८,००० सार्वजनिक शौचालयांच्या कामकाजात भ्रष्टाचार. डांग जिल्ह्यातील वाघई तालुक्यातील उगा चिंचपाडा गावात 15व्या वित्त आयोग योजनेअंतर्गत सार्वजनिक शौचालयांच्या कामात प्रशासक, तलाठी यांच्यासह मंत्री, उपठेकेदार, बांधकाम अभियंते यांच्याशी भ्रष्टाचार हा चर्चेचा विषय बनला आहे. बांधकामाच्या दर्जाबाबत अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वाघई तालुका पंचायतीत 15व्या वित्त आयोग योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी उपस्थित झाल्या आहेत. वाघई तालुका विकास अधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भ्रष्ट धोरणांमुळे आणि कार्यपद्धतींमुळे भ्रष्टाचार फोफावला आहे. वाघई तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या उगा चिचपाडा गावात 15व्या वित्त आयोग योजनेअंतर्गत 1,88,000 रुपयांच्या खर्चाच्या सार्वजनिक शौचालयांच्या बांधकामात कंत्राटदार खूप पैसे कमवत असल्याचे सिद्ध झाले आहे. सार्वजनिक शौचालय त्यांच्या खराब कामगिरीमुळे निरुपयोगी ठरत आहेत, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. वाघई तालुक्यातील डोकपातळ गटगाव असे दिसते की पंचायत प्रशासक, तलाठींसह मंत्री, उपठेकेदार आणि बांधकाम अभियंते भ्रष्टाचारात सहभागी आहेत. असे दिसते की उगा चिचपाडा गावातील सार्वजनिक शौचालय विकसित करण्याऐवजी त्यांना ते पाडण्यातच रस आहे. वाघई तालुका पंचायतीचे अध्यक्ष ही टाकी पूर्ण होण्याची वाट पाहत आहेत, पण अधिकारी त्यांना त्रास देत नाहीत. भ्रष्टाचार बोकाळला आहे. राज्यातील भाजप सरकारने सर्वांसाठी सर्वांच्या विकासाचा मंत्र स्वीकारला आहे आणि डांग जिल्हा हा नैसर्गिक शेती करणारा जिल्हा असल्याचे सिद्ध केले आहे. आता तालुका पंचायतीच्या विकास कामांमध्येही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात आहे आणि नैसर्गिक बांधकाम विकसित करताना सर्वांसाठी सर्वांचा भ्रष्टाचार थांबू शकला नाही. वृत्तसंकलन रमेश महाला, डांग.